नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा विषय परिसर अभ्यास भाग 2 याचा धडा 12वा पुरंदरचा वेढा व तह याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, रिकाम्या जागे कंसातील योग्य पर्याय लिहा. अ, त्यावेळची मुघली मुलाखतीतील मोठी व्यापारपेठ म्हणजे? पर्याय आहे पुणे, सुरत, दिल्ली. उत्तर, त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे सुरत. आ, पुरंदरचा किल्लेदार डॅश डॅश मोठा जिद्दीचा वीर होता. पर्याय आहे बाजीप्रभू, तानाजी, मुरारबाजी. उत्तर, पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? उत्तर, औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत होत्या, तेव्हा बादशाहवर जबर वाचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. आ, दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला? उत्तर, पुरंदर हा प्रचंड बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खानने जाणून असल्याने शिवरायांचा बिमोड करण्यासाठी दिलेर खानने पुरंदरला वेढा दिला. ई, मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी ठरवले. उत्तर, मुघलांशी लढताना शक्ती अपुरी पडत होती आणि युक्ती उपयोगी पडत नव्हती, तेव्हा काही काळ माघार घेतल्याने शिवरायांनी मुघलांशी तह करण्याचे ठरवले. ई, पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले? उत्तर, पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना 23 किल्ले आणि त्याखालच्या 4 लक्ष होणांचा मुलूख देण्याचे कबूल केले. प्रश्न 3, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. अ, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला? उत्तर, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशाह तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील, असेच मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला म्हणाला. आ, मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले? उत्तर, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागीरकी हवी कोणाला? असे उत्तर मुरारबाजीने दिलेर खानास दिले. प्रश्न 4, पाठात आलेल्या नावांच्या अक्षरांवरून शब्द पूर्ण करा. औ औरंगजेब, उ पुरंदर, मु मुरारबाजी, ज जयसिंग, डी दिलेर खान. अशा पद्धतीने हा धडा पूर्ण झाला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.